व्यावसायिक पतीला झोपेच्या गोळ्या देऊन तो झोपल्यानंतर पत्नी एका परपुरुषासोबत हॉटेलमध्ये रात्र घालवायची. तिच्या मुलीची अचानक प्रकृती खराब झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. वर्धा मार्गावरील एका मोठ्या हॉटेलमधून तिला पतीनं रंगेहात परपुरुषासोबत पकडलं. संबंधित पुरुष जिगोलो असल्याची बाब समोर आली आहे. संबंधित महिला शहरातील एका मोठ्या व्यापारी कुटुंबातील आहे. नवरा व्यवसायात व्यस्त झाला. महिला पार्टीच्या बहाण्यानं रात्रभर बाहेर राहू लागली. या बदलामुळं पतीला तिचे प्रेमसंबंध असल्याचा संशय आला. तो पत्नीवर लक्ष ठेवू लागला. त्यानं गाडीत जीपीएसही बसवलं. महिलेलाही तिच्या पतीच्या वागण्यातला संशय जाणवला. तिनं सावध होत पतीला दररोज जेवणातून झोपेच्या गोळ्या देण्यास सुरुवात केली. तो गाढ झोपल्यानंतर ती बाहेर जायची आणि हॉटेलमध्ये रात्र घालवायची. काही दिवसांअगोदर ती अशाच प्रकारे बाहेर गेली. तिच्या मुलीचं पोट दुखू लागल्यानं रात्री दोन वाजता ती उठली. आई नसल्यानं तिनं वडिलांना उठवलं, मात्र ते गाढ झोपेत असल्यानं जागे झालेच नाहीत. अखेर मुलीने काकांना फोन केला. ते लगेच भावाच्या घरी पोहोचले व व्यावसायिकाला जागं केलं. इतकी गाढ झोप लागत असल्याची बाब जेव्हा उघडकीस आली व पत्नीनं गोळी दिल्याचा संशय आला. त्याने पत्नीचे जीपीएस लोकेशन पाहिले व संबंधित हॉटेलला नातेवाईकांसोबत तो पोहोचला. हॉटेलवाल्यांनी गोपनीयतेचं कारण देत प्रवेश नाकारला. मात्र खोलीतील व्यक्तीला दम्याचा त्रास आल्याचं कारण दिल्यानं हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी दरवाजा उघडून दिला. तिथे पत्नी परपुरुषासोबत नको त्या अवस्थेत दिसून आली. यानंतर हॉटेलमध्ये गोंधळ झाला. पतीनं पोलिसात तक्रार केली. मात्र मुलीचे भविष्य लक्षात घेता पतीनं तक्रार मागे घेतली. या घटनेनंतर पतीनं पत्नीला घरात ठेवण्यास नकार दिलाय व ती पालकांच्या घरी निघून गेली.